हाय हॅलो नमस्कार, मी प्राची अगदी मनापासून तुमचं स्वागत करते नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट दिवशी आपण भारतीय स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करतो. तर स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप खास आहे, कारण 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला होता आणि त्याच दिवशी इंग्रजांनी भारत सोडला होता आणि आपण भारतीय इंग्रज गुलामगिरीतून मुक्त झालो होतो आणि भारताने स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेतला. तेव्हापासून दरवर्षी आपण 15 ऑगस्ट दिवशी स्वतंत्र दिवस म्हणून आपण साजरा करतो. व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता मी नाश्ता करून घेते. नाश्त्यामध्ये बनवलेला आहे दही वडे, जिलेबी आणि ढोकळा आणलेला आहे. तर चला आता नाश्ता करून घेते, नंतर मग बोलूया. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मस्त असं छान असं रेडी झालं. प्रियांची एक रील्स काढली तर ती तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल. आणि ह्याने लावलेला होता पिक्चर, तर पिक्चर बघत बघत छान असं जेवण पण करून घेतलं. आणि आज जेवणामध्ये मी बनवलेलं होतं भाकरी आणि पनीरची सुकी भाजी आणि कारलं फ्राय केलेलं होतं. तर चला आता जेवण वगैरे आम्ही करून घेतलं आणि नंतर मग गेलो आम्ही बाहेर. तर आज काही जास्तीचं जेवण बनवलं नाही, कारण का संध्याकाळी जेवण आम्ही बाहेरून आणणार आहे, त्याच्यामुळे जास्तीचं जेवण बनवलेलं नाही आहे. आणि भाज्या वगैरे पण घ्यायच्या आहेत, बाकीची पण कामं आहेत. आणि म्हटलं प्रियांशला पण थोडंसं फिरवून आणूया, तर त्याला जास्त फिरायला असं वेळच भेटत नाही, कारण का 12:30ला गेला की संध्याकाळी 7-7:30ला घरी येतो, त्याच्यामुळे ना त्याला पण थोडासा वेळ द्यायला पाहिजे. तर त्याच्यामुळे त्याला पण थोडंसं आम्ही गार्डनमध्ये वगैरे फिरवून आणणार आहे. तर ही लागलेली आहे उल्हास नदी, खूप वेळा मी तुम्हाला दाखवलेली पण आहे, बदलापूरची उल्हास नदी आहे ही. तर खूप असं पाणी भरपूर म्हणजे भरपूरच आता कमी झालेलं आहे. आणि नंतर मग आम्ही गेलो फिश घेण्यासाठी. प्रियांशला गार्डनमध्ये नेलं पहिल्यांदा, तर तिथं काही क्लिप घेता आली नाही मला, कारण का ह्याच्याकडे भरपूर असं म्हणजे लक्ष द्यावं लागतं. आणि नंतर मग फिश आणायला गेलो, त्याला फिश हवं होतं. तर 3च मासे राहिलेले आहे आपल्या फिश टँकमध्ये आणि त्याच्यामुळे की नाही म्हटलं अजून थोडे घेऊया.
असलं बारकं बारकं खाऊन टाकल. हे असलं नको बाळा, हे खाऊन टाकते बघितलंस ना?
ते खूप दिवसापासून लागलं आहे की अजून मला फिश हवे आहेत, अजून फिश हवे आहेत.
मेलं ते.
तर हे बघितले, हे मला खूप आवडले.
वाव, ही भारी आले
तर बघूया कोणते घेणार आहे ते.
ही भारी वाटायला ना.
तर मला तर जास्त करून हेच आवडलेले होते.
ओके ओके.
याची नावं पण भरपूर असे प्रत्येक माशांची वेगळी वेगळी नावं आहेत. ही नावं पण अशी आहेत ना, लक्षात पण राहत नाहीत लवकर. तर सगळे फिश आम्ही बघितले, इतकं छान वाटतं ना इथं आलं ना, एकदम मन असं एकदम प्रसन्न होतं का कोणास ठाऊक, असं ते फिश बघून ना इतकं भारी वाटतं ना, खरंच एक नंबर असं म्हणजे फिलिंग्स खूप भारी असते ते. आणि हे बघा इथं मोठे मोठे मासे आहेत, हे शार्क मासा वगैरे असलं हे या साईडला ठेवलेलं आहे, जे म्हणजे असे चावतात वगैरे असतात ना, तसले. आणि कोणते पण मासे फिश टँकमध्ये ठेवून पण चालत नाही, ज्याच्या त्याच्या म्हणजे लेवलचीच असायला हवेत असं पण आहे ते. आपल्याला आवडून पण काय करणार, कारण का आमच्याकडे आहे ते गोल्ड फिश आणि कुठला तरी एक आहे, तर त्यांच्यासोबत राहणारेच मासे आपल्याला घ्यायचे आहेत. तर हे बघा <laughs> जोड कशी बसले इथं. तर <laughs> माशांचं पण कसं असतंय नाही. तर चला आम्ही फिश वगैरे घेऊन आलेलो आहे आणि प्रियांश बघा टाका लागला आता फिश टँकमध्ये. आणि मी तिथं सांगितलेलं होतं की आमचे मासे खूप मोठे आहेत, मोठे मोठे मासे द्या, नाही तर छोटे मासे दिला तर आमचे मासे त्यांना खाऊन टाकतील. तर पण इथं घरात आल्यानंतर झाला एक मोठा पोपट, कारण का हेच मोठे मासे झाले त्यांना आम्ही जे पहिले आणलेले होते ते छोटे छोटे दिसायला लागले त्यांच्यासमोर. आणि मी तिथं मोठेपणा आपल्या माशांचं करायला लागले की आमचे मासे खूप मोठे आहेत, मोठे मोठे द्या, नाही तर आमचे मासे त्या माशांना खाऊन टाकतील. आणि इथं आल्यानंतर आता कळालं की माझ्याकडे जे पहिले तीन होते ना तेच ह्याच्यापेक्षा लहान आहे. तर हे बघा दोन आणलेले आहे, ऑरेंज आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये आहे ना ते, आणि हा एक आणलेला आहे सिल्वरमध्ये. तर असे तीन मासे परत आता ह्याच्यामध्ये ॲड झाले, टोटल 6 मासे परत झालेले आहेत. तर आणि हे बघा पहिले मासे इथं साईडला येऊन बसले त्यांना घाबरून, नंतर मग मिक्स झाले हे नंतर वगैरे असे आपले खेळायला लागले ते. पण स्टार्टिंगला खूप घाबरलेले नाही एका कोपऱ्यात हे तीनच्या तीन जोड आहेत ना, हे तीन आपले पहिले, तर हे इकडे साईडला येऊन बसलेले होते. तर खूप छान वाटत होतं नवीन मेंबर आपल्या घरी आले की कसं वाटतं आपल्याला माहितीच आहे, किती आनंद असतो. आणि प्रियांश आमचा खूप खुश होते, त्याला असं प्राण्यांची खूप आवड आहे. तिथं ससा दिसला एका दुकानात तर ससाच घे म्हणायला लागला, नंतर म्हणायला लागला मला टर्टलच पाहिजे, नंतर रडायला लागला मला ते पक्षीच पाहिजे, ते लव बर्ड्स नसतात का तेच पाहिजे म्हणून लागला रडायला. तर प्रियांश नुसता रडारडीच करत होता बाहेर गेल्यानंतर. त्याला ना असं पक्ष्यांवरती प्राण्यांवरती भरपूर भरपूर म्हणजे भरपूर असं प्रेम आहे त्याचं, असं वाटतं त्याला सगळे आपल्या घरीच हवेत असं त्याचा मत असतं. आणि आज थोडं प्रियांशला पण खूप असं म्हणजे खुश करून आणलेलं आहे, त्याला आवडीचे मोमोज दिले, गार्डनमध्ये नेलं, थोडंसं फिरवून आणलं. आणि पप्पासोबत आहे म्हटल्यानंतर तर खूपच खुश होता तो. आणि भाज्या पण घेऊन आलेल्या आहे, भाज्या खूप छान मस्त एकदम फ्रेश भेटल्या आणि देशी भेंडी पण भेटली मला. आणि देशी भेंडी आहे ना ही अशी दिसते बघा, दिसायला मोठी असते पण कवळी असते खूप अशी, आणि पिवळी आणि जराशी हिरव्या कलरमध्ये असते, पण चवीला एक नंबर लागते, एकदा ट्राय करून बघा. आणि ही भेंडी तुम्हाला फक्त ह्याच सीझनमध्ये भेटणार, नंतर इतर वेळी ही भेटत नाहीये. दिसायला मोठी असते पण खूप कवळी आणि टेस्टी खूप असते. तर एवढ्या भाज्या मी घेऊन आले. तर आजचा ब्लॉग हा असा होता, एवढाच झालेला होता.
हॅलो नमस्कार, मी प्राची स्वागत करते अगदी मनापासून तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आणि कशा आहात ताई तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आणि आता मी बनवणार आहे javas chi chutney आणि शेंगदाण्याची चटणी. तर जवसला फ्लॅक्स सीड्स पण बोलतात आणि अलसी पण बोलतात. तर चला आता दोन्ही चटणी बनवून घेऊया. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, रेसिपीज आवडल्या तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे.
तर हे बघा मी जवस आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चांगलं निवडून घेतले, कारण का शेंगदाण्यामध्येच गारेचा खडा वगैरे असण्याची शक्यता असते.
जवस पण चांगलं साफ करून घेतलेलं आहे. आणि जवस हे बऱ्याच जणांना माहीत नाही की नक्की कसं दिसतं, तर हे अशा प्रकारे असतं दिसायला, असं थोडंसं म्हणजे ब्राऊन कलर असतो ह्याचा आणि चमकदार एकदम असतात हे. आणि चला आता आपण चटणी बनवून घेऊया. आणि जवस हा पदार्थ आहे ना हिवाळ्यात जास्त करून खातात, कारण जवस हे शरीराला गरम ठेवते, त्याच्यामुळे ना हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे. आणि जवसाचे लाडू पण बनवतात, चटणी पण बनवतात आणि असंच पण आपण असं म्हणजे मुखवास म्हणून बडीशेप वगैरे बनवतो ना, त्याच्यामध्ये पण असं भाजून म्हणजे मीठ वगैरे लावून ना त्याला असं त्याच्यामध्ये पण आपण टाकून खाऊ शकतो. आणि जवसमध्ये फायबर जास्त असल्यामुळे पचनक्रिया ठीक होते, त्याच्यामुळे की नाही जवसाचं सेवन आपण ना रोज जेवणानंतर केलंच पाहिजे किंवा जेवणामध्ये तर त्याला ॲड केलं पाहिजे. आणि शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचे प्रमाण जास्त असल्यामुळे हाडे मजबूत होतात. आणि शेंगदाण्याची चटणी आपण आज बनवतोय. शेंगदाण्याची चटणी जर जेवणासोबत जर आपण खाल्ली, एक चमचा जरी खाल्ली ना तरी तोंडाला इतकी भारी म्हणजे अशी चव येते. अर्धी भाकरी खायची तर आपण एक भाकरी तरी खाणारच खाणार. तर चला आता आपण चटणी बनवून घेऊया. आणि त्यासाठी मी आता 2 तवं ठेवलेला आहे, कारण का 2 चटण्या बनवणार आहे. आणि शेंगदाणे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जवस पण भाजून घ्यायचं आहे. आणि 2 तव्यावरती भाजतोय, त्याच्यामुळे की नाही वेळ पण वाचेल आणि आपला जास्त व्हिडिओ पण मोठा होणार नाही, त्याच्यामुळे दोन्ही तवे मी ठेवलेले आहेत. आणि शेंगदाणे आणि जवस भाजून घेते. शेंगदाणे काय कसे भाजायचे तुम्हाला माहितीच आहे, पण जवस हे आहे ना भाजलं कसं हे समजत नाही लवकर. तर तीळ कसं आपण भाजतो तसं ना चटचट वाजायला लागलं की समजून जायचं की जवस भाजलेला आहे आणि वास पण त्याचा खूप छान असा सुगंध यायला लागतो, तेव्हा आपण समजून जायचं की जवस भाजलेला आहे. आणि त्या स्टेजला जवस हे लगेच ताटामध्ये काढून घ्यायचं, तव्यामध्येच ठेवून द्यायचं नाही, नाहीतर लगेच ते करपतं. तर चला आता मी जवस आणि शेंगदाणे भाजून घेते. आणि मी आता जवस आणि शेंगदाणे दोन्ही भाजून घेतलेला आहे. आणि javas chi chutney आपण सर्वात आधी बनवून घेणार आहे. तर जवसच्या चटणीसाठी लागणार आहे लसूण. तर लसूण मी अर्धा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर 3 गड्डी मी सोलून घेतलेले होते, तर त्यातले अर्ध मी लसूण भाजून घेणार आहे जवसच्या चटणीसाठी. तर javas chi chutney बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला लसूण भाजलेला हवा आहे आणि शेंगदाण्याच्या चटणीसाठी कच्चा हवा आहे. तर चला आता मी लसूण भाजून घेते. आणि जवस हे भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, कारण का ते गरम केल्यामुळे ना त्याच्यामध्ये मॉइश्चर पकडतं, त्याच्यामुळे पूर्ण थंड करायचं नाही तर मग ते ओलसर होतं. तर चला आता पूर्णपणे जवस थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये आता टाकलेला आहे भाजलेला लसूण आणि लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट आहे हे मिरची पावडर असते ना, बेडगी मिरची पावडर ती आहे, तर ते तुमच्या तिखट आहे ते तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि ह्याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना जास्त बारीक वाटायचं नाही आहे, कारण का त्याच्यातलं फायबर जे आहे ना ते कमी होतं, त्याच्यामुळे की नाही जरासं म्हणजे थोडंसं असं हलकंसं जाडसर ठेवायचं. आणि आता मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे आणि वाटताना जास्त बारीकही वाटलेलं नाही आहे आणि जास्त मोठंही वाटलेलं नाही आहे, असं मीडियममध्ये आपल्याला चटणीही वाटून घ्यायची आहे. तर जवसाची चटणी आहे ती तयार झालेली आहे. तर बघू शकता किती छान आणि मस्त दिसायला लागली आणि चवीला तर एकच नंबर झालेली होती. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर javas chutney आहे ती तयार झालेली आहे आणि एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप भारी एकदम भन्नाट लागते चव ह्याची. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि आता शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. आता शेंगदाणे छान असे मस्त एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि फोलं हे आहेत ना मी काढणार नाही आहे, फोलासकट आपल्याला शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे, कारण का शेंगदाण्याच्या फोलांमध्ये खूप सारं फायबर असतं, त्याच्यामुळे की नाही शेंगदाण्याची फोलं काढायची नाहीत शेंगदाण्याची चटणी बनवताना. आणि आता मी टाकलेला आहे लसूण, कच्चाच लसूण घेतलेला आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि शेंगदाण्याच्या चटणीला थोडंसं जास्तीचं मीठ लागतं. आणि घरचा घाटी मसाला टाकलेला आहे, ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर वापरली नाही आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि शेंगदाणे टाकून
जाडसर अशी शेंगदाण्याची चटणी मी वाटून घेतलेली आहे. तर जास्त बारीक करायचं नाही, कारण का शेंगदाण्याला तेल असतं, त्याच्यामुळे की नाही एकदम बारीक केलं ना एकदम अशी चिकट चिकट चटणी होते. तर बघू शकता किती सुटसुटीत चटणी झालेली आहे आणि एक एक शेंगदाणा पण त्याच्यामध्ये दिसतोय. तर अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेते छान असं मसाले सगळे व्यवस्थित सर्व बाजूनी लागले पाहिजेत. आणि शक्यतो ही पाट्यावरती वाटतात शेंगदाण्याची चटणी, पण मी आता मिक्सरमध्ये वाटलेली आहे आणि शेंगदाण्याची चटणी पण आता तयार झालेली आहे. तर दोन्ही मस्त अशा भन्नाट अशा आपण चटणी बनवून घेतलेल्या आहेत आणि चवीला एकच नंबर झालेल्या आहेत. तर चला आता मी बरणीमध्ये हे भरून ठेवते शेंगदाण्याच्या चटण्या दोन्ही पण.
तर चला आजचा व्हिडिओ आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.